साधेपणाला कमकुवत समजू नका हाच संदेश मनोहर पर्रिकरांनी त्यांच्या आयुष्यात दिला आणि उरी हल्ल्यानंतर त्यांनी घेतलेल्या आणि यशस्वीपणे राबवलेल्या सर्जिकल स्ट्राईकनं त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच पैलू जगासमोर आणला. पाहूया त्यावरचा हा खास रिपोर्ट.
या जोशानं पाकिस्तानवर पहिल्यांदाच सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला आणि या स्ट्राईकने पर्रिकरांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच पैलू जगासमोर आणला आणि ते म्हणजे साधेपणाला कमकुवत समजू नका. भारतीय सैन्यानं 28 आणि 29 सप्टेंबर 2016च्या मध्यरात्री पाकिस्तानमध्ये घुसत सर्जिकल स्ट्राईक केला आणि पाकव्याप्त काश्मीरमधून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. या कारवाईत अनेक दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. त्याचबरोबर आतंकवाद्यांचे कॅम्पही नष्ट झाले.
From whatever I have learned, there is no surgical strike any time earlier. What probably they are quoting are what is called as action taken by border action teams.
या कारवाईत पर्रिकरांची भूमिका फार महत्त्वाची होती. जाणकारांच्या मते पर्रिकर नसते तर सर्जिकल स्ट्राईक एवढा सहज झालाच नसता.
संरक्षण मंत्री आमचा जो प्लॅन होता तो घेऊन सरकारकडे गेले असणार, ते कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीच्या समोर त्यांनी मांडलं असेल आणि त्याला त्यांनी मंजुरी दिली मिळवली असेल.
पर्रिकरांनी सांगितलं की सर्जिकल स्ट्राईकची योजना जून 2015 मध्येच मणिपूरमध्ये आखण्यात आली होती. जवानांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 18 जवान शहीद झाले होते. माजी संरक्षण मंत्री म्हणाले होते, पश्चिमेकडील सीमारेषेवर 29 सप्टेंबर 2016च्या सर्जिकलची तयारी 9 जून 2015ला सुरू झाली होती. आम्ही ही मोहीम 15 महिन्यांपूर्वीच बनवली होती. त्यासाठी अतिरिक्त सैनिकांना प्रशिक्षण देण्यात आलं. प्राथमिकता म्हणून उपकरणं खरेदी करण्यात आली होती.
माजी संरक्षण मंत्री म्हणाले होते, पश्चिमेकडील सीमारेषेवर 29 सप्टेंबर 2016च्या सर्जिकलची तयारी 9 जून 2015ला सुरू झाली होती. आम्ही ही मोहीम 15 महिन्यांपूर्वीच बनवली होती. त्यासाठी अतिरिक्त सैनिकांना प्रशिक्षण देण्यात आलं. प्राथमिकता म्हणून उपकरणं खरेदी करण्यात आली होती. DRDOद्वारे बनवण्यात आलेल्या स्वाती वेपन लोकेटिंग रडारनं पाकिस्तानी सैन्याच्या फायरिंग युनिटचा शोध घेण्यात आला. हे वेपन सप्टेंबर 2016 मध्ये पहिल्यांदा वापरण्यात आलं आणि त्यानंतर 3 महिन्यांनंतर हे वेपन अधिकृतरित्या सैन्य दलात दाखल करण्यात आलं. मला हे सांगताना अभिमान वाटतो की उरी हल्ल्यानंतर आणि सर्जिकल स्ट्राईक दरम्यान जवळपास 18-19 बैठका झाल्या. या बैठकांना सेनेचे अधिकारी आणि संरक्षण मंत्रालयातील अधिकारी उपस्थित होते. मात्र काहीही लीक झालं नाही. जेव्हा तुम्ही कोणालाच काहीच सांगत नाही तेव्हा दडपण वाढतं आणि आपण सामान्यपणे मित्रासोबत त्याबाबत चर्चा करतो. मात्र संरक्षण मंत्री म्हणून भूमिका निभावताना तुम्ही कोणाशीच काही बोलू शकत नाही. मग तो म्यानमारचा सर्जिकल स्ट्राईक असो की पीओकेचा. दडपणामुळे मी अनेक रात्री जागून काढल्या.
हमारे दुश्मन जिन्होंने ये कर्म किया था, उनके गाल पे 5 थप्पड़ लगाने वाले हमारे पैरा फोर्स के सभी जवानों को मैं उनका अभिनंदन करता हूं और उनको बधाई देता हूं.
पर्रिकरांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की सर्जिकल स्ट्राईकची योजना आखताना मोबाईल स्विच ऑफ करून 20 मीटर दूर ठेवण्यात आले होते. गोपनीयता बनवण्यासाठी असं करण्यात आल्याचं पर्रिकर म्हणाले. असं केलं नसतं तर याबाबतची माहिती लीक होण्याची भीती होती. आणि याच गोपनीयतेमुळे सर्जिकल स्ट्राईकच्या दिवशी पर्रिकर कॅमेऱ्यांसमोर राहिले, मात्र कोणालाही त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे समजलं नाही. पर्रिकरांनी सर्जिकल स्ट्राईकवर आपली भूमिका मांडताना सांगितलं की पंतप्रधान मोदी आणि ते दोघेही वेगवेगळ्या राज्यात नाही, मात्र सर्जिकल स्ट्राईकचा निर्णय घेण्यामागे संघाची शिक्षा कामाला आली. ते म्हणाले होते, मला मिळालेल्या या मेलमुळे मी हैराण झालो होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी महात्मा गांधींच्या राज्यात नाही, तर मी गोव्यातनं, जेथे मार्शल रेस आणि सर्जिकल स्ट्राईक कधीच झाली नाही. मात्र येथे एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे RSSची शिकवण. मात्र तो वेगळ्याच प्रकारचा मेल होता.
मनोहर पर्रीकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. तृतीय वर्ष शिक्षित होते. प्रचारक म्हणून त्यांनी काम केलं, वनवासी क्षेत्रातही काम केलं आणि नंतर ते भाजपमध्ये गेले आणि आपल्या कर्तृत्वाने गोव्याचे मुख्यमंत्री झाले.
पर्रिकरांच्या या वक्तव्यावरनं ते संघाची शिकवण कोळून प्यायल्याचं लक्षात येतं. शेवट असापर्यंत त्यांची संघनिष्ठा दिसत होती. आपला प्रत्येक श्वास त्यांनी देशासाठी समर्पित केला. सलाम त्या नेत्याला. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
कामात शिस्त, उत्तम प्रशासक, बोलण्या वागण्यात मृदुता असं एक सुसंस्कृत राजकारण्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मनोहर पर्रीकर. 64 वर्षीय मनोहर पर्रीकर यांच्या निधनानं फक्त गोवाच नाही तर देशाचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आपल्या या लोकनेत्याच्या आठवणींनी अवघं गोवा हळहळत आहे. भाईंच्या जाण्यानं गोवावासियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गोव्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या डोळ्यातले हे अश्रू, प्रत्येकाचे डोळे पाणावले आहेत, कारण या सर्वसामान्यांचा असामान्य असा नेता अर्थात मनोहर भाई आज त्यांच्यातून निघून गेले आहेत. मनोहर पर्रीकरांचं गोव्यावर प्रचंड प्रेम. याच प्रेमापोटी ते दिल्लीतून गोव्यात परतले. शेवटच्या क्षणापर्यंत गोव्यासाठी काम करत राहिले. त्यामुळे या नेत्याच्या जाण्यानं संपूर्ण गोव्यावरच दुःखाचा डोंगर कोसळलाय.
भाई यायचे, साध्या स्वभावाचे, सरळ वागणं काय, आणि त्यांनी जे गोव्यासाठी आमच्या केलं ते भयंकर केलं, म्हणून आज गोवा आमचा आहे काय, नाही तर गोवा कुठे पोचला असता तो आम्हालाच माहीत नाही, आम्ही असतो की नाही हे सुद्धा आम्हाला माहीत नसतं.
भाई आम्हाला सगळ्यांना ओळखत होता. किती गर्दी झाली तर या कुठच्या गावच्या आहे ती सारखा ओळखायचा आम्हाला. आणि भाईसारखा माणूस मिळणार नाही आता.
हा आमचाच आहे, आमच्याच घरातला सदस्य आहे, आमचाच मुलगा आहे. त्याने पुष्कळ कार्य करून ठेवलेलं आहे आणि याच्यापुढे काही सांगत नाही. नमस्कार.
अरे पर्रिकर साहब से हम हमेशा मिलते थे, दुर्गा पूजा में जाते थे वहाँ मिलते थे, ऑफिस में मिलते थे। कोई भी ऐसा काम रहता था वो किसी का ना नहीं कर, सबका काम करते थे। अभी देखो ये बेचारा मर गए, अभी सब साला लोग पार्टी बनाने के लिए मुख्यमंत्री बनने दौड़ना चालू कर दिए लोग जो कांग्रेस वाले जो है।
IIT मुंबईतून शिक्षण घेतलेले मनोहर पर्रीकर अत्यंत शिस्तबद्ध नेते. संरक्षण मंत्री म्हणून देशपातळीवरचं त्यांचं काम असो किंवा मुख्यमंत्री म्हणून गोव्यातलं काम, प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या कामाचा अमीट असा ठसा उमटवला. पण त्याचवेळी सर्वसामान्यांच्या छोट्या मोठ्या कामातही पर्रीकर धावून गेले. पर्रीकरांनी अनेकांना सढळ हातानं केलेली मदत असो किंवा आणखीन आठवणी सांगताना अनेकांना अश्रू अनावर झालेत. त्यामुळे अशा या लोकनेत्याच्या जाण्यानं या सर्वसामान्यांच्या आयुष्यात पोकळी निर्माण झाली आहे.
हम लोग यहाँ गोवा के ही है और हमारी कमेटी जो है ना, बोरा कमेटी, ये हमारे पर्रिकर साहब बहुत क्लोज थे हमारे से और हमारे को हर एक चीज़ के हर एक तकलीफ से हमारे वो सपोर्ट किया उन्होंने, तो इसलिए हमारे को बहुत ज़्यादा ही दुख है.
करमाळी स्टेशनवरती आमचे सैदना साहेब आलेले, त्यावेळेस पर्रीकर साहेब प्लॅटफॉर्म तिकीट घेऊन आलेले.
एक
मुख्यमंत्री ज्यावेळेस एक
मुख्यमंत्री असताना
आता कशा पद्धतीने भाईंच्या आठवणी सांगा.
भाईने माझ्या कामाकरता पुष्कळ हेल्प केलं त्यांनी. ऑपोजिट पार्टी असताना चांगलं काम केलं आहे आणि नसताना काम केलं त्यांनी. आणि पोलीस स्टेशन केसेस होते माझ्या केस असं असं करून भांडण करून सांगत होतं असं असं ती केस बाहेर टाकली, कानून मी टाकले, असं नाही पैसे घेतलं ड्रॉ का असं सांगितलं फोनामध्ये नाही. आणि 12 वर्ष केस चालत होती माझी कोर्टमध्ये. मनोहरभाईने मला हेल्प केलं, त्या फोन करून त्यांच्या सेक्रेटरी फोन करून केस संपली. तो होता म्हणून मला आधार होतो पुष्कळ, मला सांगायला उचलत बोलायला नाही सांगायला पुष्कळ हेल्प केलं तुम्ही.
साधेपणा हा पर्रीकरांचा सर्वात मोठा गुण. देशातलं तिसरं महत्त्वाचं पद भोगलेला मंत्री, गोव्याचं 3 वेळा मुख्यमंत्रीपद सांभाळणारा दिग्गज नेता. पण असं असतानाही याचा अहमपणा कधी पर्रीकरांनी बाळगला नाही.
पर्रीकर असला माणूस गोव्याला परत भेटणार नाही. असला एकच पीस असला होता आणि दुसरा नाही भेटणार.
लोकप्रिय असा हा नेता सामान्यांमध्ये अगदी सामान्य होऊन राहायचा. पक्षाचा असो किंवा मग इतर कुठलाही कार्यक्रम, पर्रीकरांचा सहभाग हा अगदी साध्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांप्रमाणेच असायचा. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी याला साजेसं असं आयुष्य पर्रीकर जगले. त्यामुळे आज त्यांच्या जाण्यानं सर्वसामान्यांना त्यांचा आधार गेल्याचं वाटतंय.
मुख्यमंत्री म्हणून असं नाही, पण माणूस म्हणून मी त्या जवळजवळ त्याला 25 वर्ष बघितलं. पहिल्यांदाच मी BJPच्या स्टँडमध्ये ठरलो, त्यापासून आजपर्यंत जे काही माझी आणि त्याची रेलचाल चालली चांगल्यापैकी, म्हणजे कुठल्याही वेळी केव्हाही त्यांनी राजकारणाचा विषय नाही, पण माणूस म्हणून चांगला माणूस आणि कुठल्याही कामात सांगितलं तर होय तर होय, नाही तर नाही. आणि कुठलंही काम करीत असताना कुठलाही पक्षाची त्यांनी बाजू कधी घेतली नाही.
आमचा तो एक लाडका आहे ना, एकदम लाडका आहे आमचा तो मुख्यमंत्री म्हणून पहिलीपासूनच. आणखीन काही नाही, हो. असला माणूस पण मिळणार नाही यापुढे गोव्यात तरी. हा.
नियोजनबद्ध, शिस्तबद्ध आणि पारदर्शक कार्यपद्धतीद्वारे पर्रीकरांनी निस्वार्थपणे गोव्याची सेवा केली. 3 वेळा गोव्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि अखेरच्या श्वासापर्यंत गोव्याची सेवा करत राहिले. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या या नेत्याच्या जाण्यानं गोव्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मनोहर पर्रीकर यांच्या निधनानं फक्त गोवाच नाही तर देशाचंही मोठं नुकसान झालंय. पंकज दळवीसह राहुल झोरी, TV9 Marathi, Panaji. पर्रीकरांनी माणसं जोडली आणि याच त्यांच्या मित्रांच्या यादीत काही पत्रकार देखील होते. आज त्या पत्रकारांनी आपल्या आठवणी उद्धृत केल्या आहेत.
मनोहर पर्रीकर यांनी तब्बल 3 वेळा गोव्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. अखेरच्या श्वासापर्यंत ते गोव्यासाठी काम करत राहिले. खरं तर पत्रकार कायम सत्ताधाऱ्यांच्या, राजकारण्यांच्या चुका दाखवून देण्याचं काम करतात. शासनाच्या चांगल्या कामांची प्रशंसा करतानाच चुकीच्या कामावर ताशेरे ओढत असतात. पण असं असतानाही पर्रीकर आणि गोव्यातील पत्रकारांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध होते. पर्रीकर यांनी मुख्यमंत्री म्हणून गोव्यासाठी अनेक चांगले निर्णय घेतले. काही निर्णय चुकलेही आणि सरकार विरोधात येणाऱ्या बातम्यांवर त्यांचं कायम लक्ष असायचं.
ते आमच्याशी बऱ्याच वेळा भांडायचे सुद्धा. एखादा विषय, एखादी बातमी त्यांना आवडली नाही की थेट रिॲक्शन. मला तर अनेक वेळा सकाळी फोन थेट मुख्यमंत्री, अरे तुमच्याकडे अशा अशा पद्धतीची बातमी आलेली आहे, ही अत्यंत चुकीची आहे, त्याच्यामध्ये हे असं असं आहे, सरकारची ही भूमिका अशी अशी आहे, हे फक्त तुझ्या माहितीसाठी. म्हणजे त्यांचा आग्रह असा नव्हता की तुम्ही दिलंच पाहिजे असा त्यांना आग्रह नव्हता, परंतु हे नेहमी सांगायचे. त्यावेळी सकाळ उजाडल्यानंतर मनोहर पर्रीकरचा फोन येतोय की काय असं आम्हाला वाटायचं.
पर्रीकरांनी आपल्या आयुष्यात अनेक चढउतार पाहिले. IIT मुंबईतून उच्च शिक्षण घेऊन राजकारणात आलेल्या पर्रीकरांची कारकीर्द जवळून पाहणारे गोवा लोकमतचे संपादक राजू नायक यांनीही पर्रीकरांच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
एक तरुण होतकरू आणि राजकारणाबद्दल खूप जिव्हाळ्यानं तळमळीनं बोलणारा, गोव्याबद्दल इतकं आत्मीयतेनं प्रेम करणारा, तळमळीनं प्रेम करणारा एक विरळा नेता मी पाहत होतो. आणि मला पण राजकारणाची खूप खुमखुमी होती त्या काळात. अशा वेळी आमचे खूप चांगले भावबंध जुळले होते आणि ते पुढचे सलग 5 वर्ष आम्ही खूप असं जवळून पाहिलं एकमेकांना. आणि मी त्यांना आमच्या वर्तमानपत्रातून एक पत्रकार म्हणून खूप जोरदार पाठिंबा दिला होता, कारण पर्रीकर एक काहीतरी वेगळं रसायन आहे आणि ते गोव्यात काही वेगळं करून दाखवू शकतात.
गोवा सरकारच्या काही चुकीच्या निर्णयांवर पत्रकारांनी टीका केली होती. ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देसाई हे सरकार आणि पर्रीकर यांचे टीकाकार म्हणून ओळखले जातात. मात्र पर्रीकर कमतरता असेल तर ते मान्य करायचे असं सांगत.
अलीकडच्या काळातल्या काही मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांची जर तुलना केली तर पर्रीकर त्या मनाने विचार करणारे मुख्यमंत्री आणि एक्झिक्युशनच्या याच्यावर पर्रीकर हे चांगले मुख्यमंत्री असं मी म्हणेन.
मनोहर पर्रीकर हे नाव उत्तम रणनीतिकार होतं. राजकारणात समोरचा माणूस काय चाल खेळणार आहे हे त्यांनी आधीच हेरलेलं असायचं. तुम्ही त्यांच्यावर प्रेम करा किंवा त्यांचा द्वेष करा, पण तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. सत्तेत असले किंवा विरोधी पक्षात मनोहर पर्रीकरांचा नेहमीच गोव्याच्या राजकारणावर प्रभाव राहिलाय. मनोहर पर्रीकरांमुळेच भाजप गोव्यात शून्यातून सत्तेच्या शिखरापर्यंत पोहोचू शकली. पण शिखर गाठल्यानंतर पाय जमिनीवर ठेवायचे हेच तत्व मनोहर पर्रीकरांनी आयुष्यभर जपलं. त्यांच्यातल्या या जमिनीवरच्या नेत्याची, सुसंस्कृत राजकारण्याची कमी गोव्याला आणि देशालाही कायम भासत राहणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.